नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आपण पाठीमागे सांगितले होते राज्यामध्ये चांगली थंडी पडण्यासाठी आपल्याला डिसेंबरपर्यंत वाट पाहावी लागेल. तर जी काही नोव्हेंबरमध्ये थंडी आली ती थंडी बोनस थंडी होती असं आपल्याला म्हणावे लागेल. परंतु आता राज्यात खऱ्या अर्थानं थंडीचे साठ दिवस आहेत. यामध्ये संपूर्ण डिसेंबर, जानेवारी हा कालखंड थंडीचा गणला जातो. या कालखंडात खऱ्या अर्थानं राज्यात थंडी कशी राहील त्या संदर्भातला आढावा, त्या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर शेअर करा, लाईक करा. मित्रांनो, ही भारतीय हवामान खात्याकडनं मिळालेली आपल्याला प्रतिमा आहे. या प्रतिमेचं थोडक्यात आपण विश्लेषण करू. या ठिकाणी निळा कलर तुम्हाला दिसत आहे. शून्यापासून ते आपल्याला अठ्ठावीस अंशापर्यंतचा हा भाग दिसत आहे. तर आपण निळा कलर हा आपल्याला जम्मू काश्मीर या भागात दिसत आहे, उत्तरेकडल्या साईडला दिसत आहे. या भागात साधारणतः एक तारीख एक डिसेंबरपासून ते दहा डिसेंबरपर्यंत तीन डब्ल्यू डी येणार आहेत. परंतु हे डब्ल्यू डी फार मोठे नाहीत, फार राज्यावर त्याचा जास्त इफेक्ट होणार नाही. थोड्याफार बहुत प्रमाणात या भागात हिमवृष्टी होऊ शकते आणि त्याचा परिणाम हा दक्षिणेकडील भागात होत असतो. अगदी या पंजाब, हरियाणा, त्यानंतर दिल्ली, राजस्थान, राजस्थानचा पश्चिम भागात थंडी जास्त राहील, राजस्थानच्या पूर्व भागात कमी आहे. मध्य प्रदेश, बिहारमध्ये आपल्याला थंडीकडे या कोपऱ्यात थंडी जास्त दिसते. पण महाराष्ट्रात कशा पद्धतीने थंडी राहील तर या कालखंडात महाराष्ट्रात साधारणतः बारा ते चौदा अंश सेल्सिअस पर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या कालखंडात जो आपला पर्वतीय प्रदेश आहे, सह्याद्रीच्या रांगा आहेत, या रांगामध्ये थंडीचं प्रमाण आपल्याला अधिक जाणवेल. तिथं निश्चित थंडी ही आपल्याला दहा ते बारा अंशपर्यंत घसरलेली दिसेल. हा एक भाग झाला. हा कालखंड आहे चार डिसेंबरपर्यंतचा. त्यानंतर मित्रांनो आपण पाच डिसेंबर ते अकरा डिसेंबरच्या कालखंडात आहे पहा, पाच डिसेंबर ते अकरा डिसेंबरपर्यंत राज्यात कशा पद्धतीने थंडी राहील हे पाहू. कारण तीन डब्ल्यू डी या कालखंडात येणार आहेत आणि राज्यावर या थंडीचा इफेक्ट कसा असेल हे पाहणे अतिशय गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपण सूची पाहिलेली, पिवळा कलर हा जो आहे ते परत तुम्हाला दाखवतो. पिवळा कलर जो आहे हा बारा ते चौदा अंश एवढं तापमान आपल्याला याच्यावर दिसतंय, घाटावर दिसतंय. आणि त्यानंतर मित्रांनो थोडासा फिक्कट पिवळा दिसत आहे, तो साधारणतः आठ ते दहा अंश पर्यंत आपल्याला जाणवत आहे. हा भाग तो आहे. त्यामुळे मित्रांनो, या कालखंडात थोडंसं थंडी आपल्याला तीव्र होताना दिसते. साधारणतः राज्याच्या उत्तरेकडील भागात, या भागात उत्तरेकडे अगदी नागपूर विभागामध्ये थंडीचं प्रमाण असेल, नाशिक विभागामध्ये असेल. या कालखंडात उत्तरेकडल्या साईडला बहुतांश पारा हा आपल्याला एक अंकी येताना दिसणार आहे. परंतु मित्रांनो, राज्याचा जो दक्षिण भाग आहे या भागात थोडंसं थंडीचं प्रमाण आपल्याला बारा तारखेपर्यंत वाट पाहावी लागेल. बारा तारखेच्या नंतरच राज्याच्या दक्षिण भागात जे अगदी सोलापूर, सांगली, सातारा हा जो पट्टा आहे, कोल्हापूर या भागात आपल्याला थंडीचं प्रमाण थोडंसं कमी असेल. यांना पंधरा डिसेंबर नंतरच थंडी पडायला सुरुवात होईल. अशा रीतीनं हा येणारी डब्ल्यू डी आणि डब्ल्यू डीचा राज्यावर होणारा परिणाम या संदर्भातला आपण अंदाज पाहिला. इथे थांबू. धन्यवाद.